नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 15, वार बुधवार. आज छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा दिला असून शेतकऱ्यांनी पशुधनाची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बुधवारी छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकटा, मेघगर्जनेसह गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बीड, धाराशिव आणि जालना या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकटासह ढगांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे पावसाविषयी एक महत्त्वाचा अंदाज. तुम्हाला जर छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.